तर मित्रांनो, बऱ्याच प्रेक्षकांना हा प्रश्न पडला होता की bigg boss marathi होस्ट कोण करणार, तर याचं उत्तर सगळ्यांना मिळालेलंच आहे. ritesh deshmukh बिग बॉस हिंदीमध्ये त्या ठिकाणी आज दिसणार आहेत आणि त्या ठिकाणी एक मोठी अनाऊन्समेंट bigg boss marathi 6 संदर्भात होणार आहे. वेल मित्रांनो, ती काय अनाऊन्समेंट होणार पाहूया त्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं बिग बॉस डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, काल आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रितेश भाऊ जे आहेत ते बिग बॉस 19च्या वीकेंड का वारमध्ये त्या ठिकाणी प्रमोशनसाठी गेलेले होते. वेल मित्रांनो, आता काही रिपोर्ट्सनुसार त्या ठिकाणी असं सांगण्यात येत आहे की bigg boss marathi season 6ची एक मोठी अनाऊन्समेंट होणार आहे. वेल, ती अनाऊन्समेंट काय असणार आहे? तर रिपोर्ट्स असं सांगत आहेत की bigg boss marathi season 6ची स्टार्टिंग डेट जी आहे ती त्या ठिकाणी रिव्हील होऊ शकते. वेल मित्रांनो, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे की आज रात्री बिग बॉस 19मध्ये काय अपडेट आपल्याला भेटणार आहे. तर मित्रांनो, बिग बॉस हिंदीमध्ये रितेश भाऊंना पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसाठी सबस्क्राईब करा या चॅनलला. तोपर्यंत धन्यवाद.